तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जातनिहाय जनगणना डिजिटल पद्धतीने होणार, दोन टप्प्यात अंमल, केंद्राची अधिसूचना जारी. एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी चार राज्यांमधून सुरुवात, एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून अन्य राज्यात जनगणना. अहिल्यानगर जिल्ह्यात फळपीक विम्यासाठी फक्त दोन हजार चारशे सात शेतकऱ्यांना संधी, मुदतवाढ मिळावी यासाठी शासनाला प्रस्ताव पाठवला. साबण, तेल, बिस्किटे सगळं महाग होणार. मध्य पूर्वेतील युद्धामुळे कंपन्यांची चिंता वाढली. मध्य पूर्वेतील सुरू असलेल्या युद्धामुळे भारतासह जगातील अनेक देशांची चिंता वाढली. या युद्धामुळे दैनंदिन वापराच्या वस्तूंच्या किमती वाढू शकतात. यंदाही वारकऱ्यांना टोलमाफी, अठरा जून ते दहा जुलै दरम्यान वाहनांना सवलत. सवलतीचे बियाणे पेरणीनंतर मिळणार का? वाहनं उपलब्ध न झाल्याने शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. खरीप हंगामातील पेरण्यांना प्रारंभ, नियोजनाअभावी शेतकऱ्यांना फटका. दोन दिवसात एकशे शहात्तर हेक्टरवर शेती पिकांचे नुकसान. अमरावती जिल्ह्यात वादळी वाऱ्याचा फटका, केळीचे सर्वाधिक नुकसान. राज्यात मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतीला मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. हे नुकसान संपत नाही, तोच अनेक भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होत आहे. एकच मालक अनेक जमीन तुकडे, पण ॲग्रीस्टॅकला हे काही पटेना. तांत्रिक गोंधळाने नोंदणीच होईना. कस्टमर केअरकडूनही शेतकऱ्यांना प्रतिसाद मिळेना. वैजापूर तालुक्यात अनेक अडचणींचा सामना करीत आहे. तालुका आधीच नोंदणीत पिछाडीवर असताना एका शेतकऱ्याच्या नावावर विविध गावात असलेल्या जमिनींची नोंदणी पोर्टलवर होत नसल्याने शेतकरी आता मेटाकुटीला आले आहेत. राज्यात पावसाच्या दोन तरा, मुंबईसह कोकणात मुसळधार. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात मध्यम पाऊस तर विदर्भ कोरडाच. जगबुडी, अर्जुना, कोदवली नद्या इशारा पातळीवर तर कोल्हापुरात पंचगंगेच्या पातळीत सहा फुटांनी वाढ. केस नखगळती झाली, आता हाताला पडतायत भेगा. बुलढाण्यात खळबळ, आरोग्य यंत्रणेकडून रुग्णांची तपासणी. बुलढाण्यातील मेहकर तालुक्यातल्या शेलगाव देशमुख गावात वीस पेक्षा जास्त जणांच्या हाताला भेगा पडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यानंतर आरोग्य विभागाच्या पथकाने गावकऱ्यांची तपासणी केली. द्राक्ष बागांना अवकाळीचा फटका, शेतकऱ्यांनी बागा पुन्हा छाटल्या. फुटवा चांगल्या फुटल्याने फवारणीसाठी करावा लागणार औषधांचा खर्च. कोरडवाहू पेरण्यांची घाई करू नये, विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील शेतकऱ्यांना कृषी विभागाचे आवाहन. घरात फोन किती, कोणतं धान्य वापरता, जनगणनेत विचारले जाणार सहा नवीन प्रश्न. जनगणनेबाबत अधिसूचना जारी करण्यात आली असून दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या जनगणनेत काही प्रश्न पहिल्यांदाच विचारले जाणार आहेत. यात कोणत्या मोबाईल, जात कोणती यासारखे प्रश्न विचारले जाणार आहेत.
महावितरणचा ग्राहकांना स्मार्ट शॉक. महावितरणतर्फे लूट. ऐच्छिक असताना मीटर लावण्याची सक्ती. चाचणी न घेता लावले जात आहेत मीटर. बीजी फाईव्ह बियाण्याच्या नावावर बोगस बीटी, न उगवणारे बियाणे थोपवण्याचा धोका. थेट आंध्र प्रदेशमधून खत खरेदी. राज्यात सत्याहत्तर हजार तीनशे हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान. शेतकऱ्यांना सरकारी मदतीची आशा. मे महिन्याच्या दरम्यान अवेळी पाऊस, वादळी वारे व गारपिटीमुळे शेती आणि फळपिकांचं सत्याहत्तर हजार तीनशे हेक्टरवरील क्षेत्र बाधित झाल्याचं कृषी विभागाने प्राथमिक अंदाजात स्पष्ट केलं आहे. अकोला जिल्ह्यात संत्रा बागांचे सौदे चढ्या दराने, व्यापारी निर्यातदार खरेदीसाठी सरसावले. उत्पादन घटल्याचा परिणाम. कोकण, मध्य महाराष्ट्रात पावसाची संततधार. पावणे दोनशेहून अधिक मंडळांमध्ये अतिवृष्टी. मान्सूनने प्रवास पुन्हा सुरू केल्यानंतर कोकणात पावसाचा जोर वाढलाय. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातही दमदार पाऊस कोसळत आहे. राज्यात पशुधनामध्ये एक पॉईंट आठ टक्क्यांची वाढ. पशुधनामध्ये महाराष्ट्र सातव्या क्रमांकावर. तीन पॉईंट एकतीस कोटी पशुधन, सात पॉईंट त्रेचाळीस कोटी कुक्कुटदाटी पक्षी. सावकारांची नावे लिहून शेतकरी बेपत्ता. घरात सापडलेल्या चिठ्ठीमुळे सावकारांमध्ये खळबळ. मानसिक त्रास दिल्याचा आरोप केलाय. जाखमातवाडी येथील घटना. नियमांचे उल्लंघन करत कर्नाटकने अलमट्टी धरण बावन्न टक्के भरले. सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये चिंता वाढली. जून महिन्यात सत्तेचाळीस टक्क्यांपर्यंत भरण्याची परवानगी. जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांना खरीपाच्या पेरणीस पीक कर्ज मिळेना. सोने चांदी गहाण, पेरणीची धडपड, बियाणे खरेदीची लगबग. सोयाबीन बियाण्यांचा कृत्रिम तुटवडा भासवत जादा दराने विक्री. खामगाव तालुक्यासह जिल्ह्यातील स्थिती. कपाशीचे विशिष्ट वाणाचे बियाणे मिळणे कठीण. मेंढपाळांनी धरली घराची वाट. आठ महिन्यांची भटकंती. पावसाळ्याचे चार महिने गावाकडे. ट्रॅक्टरची मे महिन्यात बंपर विक्री. मान्सूनच्या आगमनाने ट्रॅक्टर मार्केट सुखावले. वेळेच्या आधी आलेला मान्सून, चांगल्या पावसाचा अंदाज आणि शेतकऱ्यांची शेतीत गुंतवणुकीला पसंती यामुळे मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील ट्रॅक्टर विक्री नऊ पॉईंट बारा टक्क्यांनी वाढली. खरीप बियाणे योजनेपासून वाळवा तालुक्यातील शेतकरी वंचित. ऑनलाईन अर्ज, लॉटरी पद्धत प्रणाली ठरली डोकेदुखी. हिंगोलीत हळद दरात नरमाईच. क्विंटल मागे शंभर ते चारशे रुपयांची घट. एक हजार आठशे पंचवीस क्विंटल आवक. जून अखेर आवक कमी झाल्यानंतर दरात सुधारणा होऊ शकते. फळपीक विमा योजनात बदल करावा. अवेळी गारपीट, अतिवृष्टी आणि हवामान बदलामुळे फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. परंतु सध्याच्या विमा योजनेतील कालमर्यादित अटीमुळे शेतकरी लाभापासून वंचित राहत आहे. यंदा त्रेसष्ट टक्क्यांनी कांद्याचे उत्पादन वाढले. अवकाळीचा सामना करूनही बळीराजाने वाढवले उत्पादन. आता चांगला भाव मिळावा यासाठी शेतकऱ्याची प्रार्थना.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत शरद पवार यांचं मोठं वक्तव्य. संधी साधूपणाचं राजकारण करणाऱ्यांना आपण सोबत घेऊ शकत नाही, त्या दिशेने आपल्याला पावलं टाकायची नाहीत, असं शरद पवार यांनी म्हटलंय. ते पिंपरी चिंचवडमध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलत होते. कर्जवसुली थांबवून शेतकऱ्यांना व्याजमाफीची मागणी. नाशिक जिल्हा बँकेकडून सुरू असलेली सक्तीची कर्जवसुली बंद करून शेतकऱ्यांना व्याजमाफी करण्याची मागणी नाशिक जिल्हा शेतकरी संघटनेने केली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरणाला मंजुरी, महावेद प्रकल्पाला मुदतवाढ देण्याचा निर्णय. राज्यातील ॲग्रीस्टॅक, महा ॲग्रीस्टॅक, महावेद, क्रॉपसॅप, ॲगमार्कनेट, डिजिटल शेतीशाळा, महाडीबीटी सारखे प्रकल्प पुढे नेण्यास मदत होणार असल्याचं राजकारण सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेवर आधारित सिनेमा येणार, गौतमी पाटील दिसणार मुख्य भूमिकेत. विद्यार्थ्यांची दिवसातून तीन वेळा हजेरी घ्या, शिक्षण विभागाचे निर्देश, पालकांना संदेश. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.